याच देही याच डोळा पाहूया असा हा शिवसेना तालुका प्रमुख फलटण अशा सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी हा उद्घाटनाचा सोहळा संपन्न होतो आहे. त्याचबरोबर साथी न्यूज संपादक या ठिकाणी उपस्थित आहेत, यांचंही मैदानाच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. छोटे मल्ल तयारीला लागा. दक्ष भगत पैलवान आणि स्वराज जगदाळे बारामती. दक्ष पैलवान शौर्य अकॅडमी, स्वराज जगदाळे बारामती, तेजस कोळबे शौर्य अकॅडमी आणि सार्थक होळकर सोमंथळी, रिजवान इनामदार शौर्य कुस्ती अकॅडमी आणि समीर उद्घाटनचे पैलवान तयार रहा. विश्व धोत्रे कोळकी आणि पैलवान रणवीर शेंडगे लोणंद उद्घाटनची कुस्ती आपण तयार रहा. सर्व उपस्थित मान्यवर सन्माननीय महेंद्रजी बेडके, महादेवरावजी पोकळे, महादेव सोळंके, बापूसाहेब शिंदे, गोविंद भुजबळ, निलेश राजकर साहेब, त्याचबरोबर पैलवान जयदीप गायकवाड, पैलवान राजू सरक, पैलवान बाळासाहेब काशीद, विजय शिंदे साहेब, पैलवान कशाबत करते, पैलवान वस्ताद बाळासाहेब साबळे, वस्ताद तुकाराम कडू, शांताराम गावडे, समीर गावडे, व्हाईस चेअरमन सोसायटीचे अजित मेंढाने, रणजित भुजबळ अशा सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी उद्घाटनाचा सोहळा संपन्न झालेला आहे आणि उद्घाटनची पहिली कुस्ती आलेली आहे. विश्व धोत्रे कोळकी हात वरती करा.
हो, हात लावा. घे. हा, इकडे बघा बबलू.
धोत्रे वस्ताजांचा तो पट्टा आहे, चिरंजीव आहे. रणवीर शेंडगे लोणंद हात वरती करा. आणि अशी कुस्ती तानाजी धोत्र्यांचा चिरंजीव विश्व धोत्रे आणि रणवीर शेंडगे लोणंद अशी ही कुस्ती या ठिकाणी लागते. उद्घाटनची असणारी कुस्ती आहे.
पंच म्हणून जयदीप गायकवाड. सर्व मान्यवरांना मी विनंती करतो, स्टेजवरती आपण सर्वांनी स्थानापन्न व्हायचं आहे. सर्व उद्घाटक मान्यवर महोदय, आपणाला विनंती, आपण स्टेजवरती स्थानापन्न व्हायचं आहे. ए थांबा रे बाळा, जरा कुस्ती थांबवा जरा. जरा विनंती आहे, स्टेजवर स्थानापन्न व्हायचं आहे. जरा विनंती आहे, जरा एक मिनिट थांबा. कुस्ती ए ए डीजे बंद कर की जरा, डीजे जरा बंद करा, थांबा हो. एक एक मिनिट थांबा जरा. अहो उद्घाटनची कुस्ती लावून द्या म्हणून जरा डीजे बंद करा. डीजे वाजवू नका मध्ये नका प्लीज जरा कृपया. आणि हे कुस्ती लावण्यासाठी या कुस्ती मैदानाचं ज्यांनी आयोजन नियोजन केलेलं आहे, नानासाहेब उर्फ पिंटू पोपटरावजी येवरे, आपणाला मी विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण या कुस्तीला सुरुवात करायची. कारण आजचं हे मैदान महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त असणारं हे मैदान आहे. थांबा जरा. आणि या मैदानाचं आयोजन आणि नियोजन केलेलं आहे त्यांचे खंदे फलटण तालुक्याचे समर्थक हा असणारा आमचा पिंटू येवरे भैया यांच्या मार्गदर्शनाखाली या सुंदर मैदानाचं आयोजन आणि नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्यांच्या शुभ हस्ते ही उद्घाटनची कुस्ती लागते. धोत्रे पैलवान हात वरती कर, कोळकीचा आणि रणवीर सेंडगे लोणंद. आणि ही कुस्ती आजच्या या कुस्ती मैदानाचे ज्यांनी आयोजन आणि नियोजन केलेलं आहे नानासाहेब उर्फ पिंटू पोपटरावजी येवरे, शिवसेना फलटण तालुका प्रमुख यांच्या शुभ हस्ते या कुस्तीला सुरुवात होत आहे. आपल्या नेत्यासाठी काय करावं? पूर्वीच्या काळी अनेक लोक जलसे, मेळावा, ऑर्केस्ट्रा अमक तमक भरवत असायचे, परंतु लाल मातीमध्ये रंगणारा हा आमचा पिंटू येवरे पैलवान सामाजिक कार्य करणारा, कुस्ती मैदानाचं सुंदर आयोजन नियोजन केलं, कब्जा मजबूत केलेला आहे, झोळी डावाची पकड घेतलेली आहे आणि झोळी झोळी पंचा all India champion Jaydeep Gaikwad या ठिकाणी पंचांचा निर्णय दिलेला आहे. झोळी डावावरती कुस्ती झालेला आहे. दक्ष भगत, चला हात वरती करा. दक्ष पैलवान स्वराज जगदाळे बारामती, हात वरती करा, कुस्तीला सुरुवात करा.
युट्यूब चॅनल या ठिकाणी लाईव्ह शूटिंग चालू आहे, त्यांचंही मैदानाच्या वतीनं त्यांचं स्वागत आहे. खेमी डावाची पकड घेतलेली आहे. तेजस कोळपे, शौर्य अकॅडमी, सार्थक होळकर सोमनथळी, शौर्य अकॅडमी, जयदीप गायकवाडचा पठ्ठा. खेमे डावाची पकड घेतलेली आहे तिथं. अजून एक पंच द्या, बाळासाहेब काशीद असतात. तेजस कोळपे, अमीर पिशे कोळकी. ज्या मुलांचा नावाचा पुकार केला जाईल तेवढीच मुलं आत येतील. 50 रुपयाचे सर्व पैलवान कपडे काढून तयार राहा. शबास, निकाल. आणि राहुल सरकच्या समोरची कुस्ती, एकेरी कास. आणि वा, खालच्यासाठी टाळ्या वाजवा की. हा, चिकाटी असावी तर तशी चिकाटी असावी. सुंदर कुस्ती करून शानदार संपलेल्या कुस्तीमध्ये एकेरी कस डावावरती विजय झालेला आहे. राजदीप चोळ आणि शंभू पिशे चला. राजदीप कोण आहे? हात वरती करा. राजदीप, राजदीप, नाव पुकार केलेले पैलवान फक्त चला. राजदीप सोळ कोण आहे? शंभू पिशे कोण आहे? तुम्ही चला. राहुल, ती घे मुलं. ए, नावाचा पुकार केलेली चला मुलं. सूळ पैलवान हात वरती कर. श्री गणेशा जर सुरू केला तर पुढच्या असणारा भविष्यकाळ किती उज्ज्वल असणार आहे. शबास आहे. ढाक म्हणतात ह्याला. सुंदर ढाक मारली. कुमार दडस पैलवान जरा मैदानात या. सुंदर कुस्ती आणि सुंदर मैदान आहे. कौतुक आहे. फलटण तालुका शिवसेना प्रमुख नानासाहेब उर्फ पिंटू पोपटरावजी येवले आपल्या असणाऱ्या नेत्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दिलेली ही एक सुवर्ण अशा पद्धतीची असणारी जनतेसाठी असणारी भेट आहे. शबास आहे. संस्कार लोखंडे चला, हात चल बळा. संस्कार लोखंडे आणि शंभू माने कोळकी. संस्कार लोखंडे हात वरती कर. शौर्य अकॅडमी, शंभू माने कोळकी, वस्ताद बाळासाहेब काशीदचा पट्टा आणि जयदीप गायकवाडचा पट्टा. कुस्तीला सुरुवात झाली. यश ढेकळे तयार राहा. यश ढेकळे हात वरती कर. आणि शौर्य जाधव आसू, बाळासाहेब सावळे वस्तादांचा पठ्ठा. शौर्य जाधव आपण तयार राहा.
आणि खऱ्या अर्थाने कौतुक आहे ते वस्ताद मंडळीचं कौतुक आहे. पहाटे 4 वाजता उठायचं, 4 वाजता उठल्या झोपेतून मुलं उठवायची, मुलं तयार झाली की 5 वाजल्यापासून ते 7 वाजता सराव करायचा, ते 6, 6:30 वाजेपर्यंत 2.5 तास त्या मुलांच्याकडून सराव करून घ्यायचा. ना सण ना सूद ना कुठली सुट्टी. यश ढेकळे, चला आता मैदानात चला. आणि शौर्य जाधव असो, शौर्य जाधव, बाबू भुजबळ आणि कुमार दडस, आपणाला विनंती, आपण मैदानात यायचं आहे. यश ढेकळे आणि शौर्य या ठिकाणी बाबू भुजबळ यांची नियुक्ती झालेली आहे. त्या तीन पंच एवढी पोरं झाली, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गाजली म्हणून समजायचं. ही तिन्ही पंच जर उघडे केले तर आजही ही पोरं. राहुल सरक पैलवान आहे आणि आसूचं एकेकाळचं वादळ बाबू भुजबळ पैलवान आहे. असे तीन महान पंच या ठिकाणी उपस्थित आहे. शबास आहे. हात वरती करा. आणि जयदीप कचरे कोळकी, चला बाबू ती कुस्ती घे पलीकडे. निलेश लोखंडे पैलवान या समयाला उपस्थित झालेला आहे. मैदानाच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत. लालासाहेब ढेकळे यांच्याकडून विजय पैलवान यश ढेकळे याच्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. पुढचे पैलवान चला, रुद्र गायक झालेले घेऊन जा दादा, धरा पैसे. ए रुद्र गायकवाड, चालू कुस्ती. संग्राम मोहिते आणि शंभू बनकर निंबळक. शंभू बनकर हात वरती कर. शबास आहे. संग्राम एक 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 यशो आलेत का? यशवंत तांबे वस्ताद, आपणाला विनंती, आपण मैदानात या. यशवंत तांबे वस्ताद आत या.
नाही ते आणि थोडं वेळ.
अवधूत निंबाळकर कुठे? हात वरती कर.
स्टँड पलीकडे आहे, तिकडे तिकडे घ्या ना.
विशाल पिशे कोळकी मैदानात मंडळी आलेली आहे.
हो, एक 2 मिनिटं फक्त मान्यवर आतमध्ये थांबा. सन्माननीय बेडके साहेब, त्याचबरोबर शिवसेनाचे तालुका प्रमुख सन्माननीय आमचे पिंटू येवरे असतील आणि या मातीतील कुस्तीवरती खास करून प्रेम करणारी ही मंडळी या समयाला उपस्थित आहेत. टाळ्या वाजून आपण यांचं कौतुक करूया मंडळी, कारण अशाच लोकांची समाजाची असणारी ही तरुण पिढी आहे. जिल्हा प्रमुख सन्मान्य चंद्रकांतजी जाधव यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपणाला विनंती आहे, आपण मैदानात.